आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीनं वांग्याची भाजी करून घेणार आहोत. तर मस्तपैकी असे वांगे कापलेले आहेत. वांगे कापून कापून असं पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तर आपल्याला त्यासाठी टाकून घ्यायचं आहे धने पावडर आणि गरम मसाला. धने पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. काश्मीरी मिर्च आणि लाल तिखट टाकून घेणार आहोत. काश्मीरी मिर्च टाकलेली आहे आपण. नंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे जास्त कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून घेतल्यानंतर घेणार आहोत लाल तिखट. लाल तिखट टाकून घेतलं तर हळद टाकून घेणार आहोत. मस्तपैकी असे हळद टाकून घेतलेले आहे. नंतर घेणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीरीच्या नंतर घेणार आहोत आपण टमाटर टाकून घेणार आहोत. टमाटा असं बारीक कापून घेतलेला आहे. बारीक टमाटर कापून घेतल्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. कांदा पण असा बारीक कापून घेतलेला आहे. तर मस्तपैकी आपलं टाकून झालेलं आहे सगळं सर्व सर्व साहित्य टाकून झालेलं आहे आपलं. आपण याला पूर्णपैकी असं मिक्स करून घेऊ, एकत्र कालवून घेऊ. असं सगळे मसाले टाकून झालेले आहेत आपले. तर छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून मस्तपैकी असं घेतलेलं आहे आपण. दररोज तेच तेच भाजी खाऊन कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळं काय तर आपण करून बघायचं. छानपैकी आपली अशी वांग्यामध्ये पण गेलेला आहे, आतमध्ये पण. तर इकडे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. छान मसाले असे मिक्स करून घेतलेले आहेत. इकडे ठेवलेले आहे कढई. कढईमध्ये टाकून घेऊ आपण लसण.
लसण टाकल्यानंतर टाकणार आहोत मोहरी आणि छानपैकी असं तळू द्यायचं आहे त्याला. फ्राय झालेला आहे. फ्राय झाल्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे वांगे. मस्तपैकी असे वांगे टाकून घेतलेले आहेत. छानपैकी वांग्याला फ्राय होऊ द्यायचं. आपण हेच प्लेट ठेवून घेणार आहोत वरी. थोडंसं टाकणार आहोत पाणी. मस्तपैकी अशी आपली वांग्याची भाजी छानपैकी अशी वांग्याची भाजी होणार आहे आजची. तेलात फ्राय केलेले वांगे, सुंदर अशी भाजी आपली. थोडंसं तेल तापल्या पाणी तापलेलं आहे. खाली मसाले करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. नंतर वरती ताट ठेवायचं, नंतर आणखी पाणी टाकायचं. छानपैकी असं वांग आपलं फ्राय होणार आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल ना तर तुम्ही जास्त पण टाकू शकता पाणी, आणि कमी पाहिजे असेल तर कमी पण टाकू शकता. पाणी गरम झालेलं आहे. पूर्ण मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. फक्त काळा मसाला नाही टाकला मी, कारण मला लाल तिखटमध्येच करायचं होतं. ही वांग्याची भाजी छान अशी वांग्याची भाजी आपली बनलेली आहे. दहा मिनिट शिजू द्यायचं, दहा पंधरा मिनिट, आणि याला बंद करून ठेवायचं. मसाले पण आपले करपलेले नाहीत.
छान अशी फ्राय होऊ द्यायची. तेलात पूर्ण मसाले फ्राय होतात. आपण हे पण पाणी टाकून घेऊ जरासं आणि मस्तपैकी वरी असं ठेवून देऊ. तर सुंदरपैकी आपली वांग्याची भाजी रेडी आहे. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही पण करा अशी भाजी आणि खूप खूप छान लागते अशा पद्धतीनं जर केलात तर टेस्टी पण लागते. यामध्ये सर्व सामग्री टाकल्यामुळं मी कोथिंबीर पण जास्त टाकली आहे, तर त्यामुळं टेस्टही खूपच छान येते. सुंदरपैकी आपली वांग्याची भाजी छान अशी वांग्याची भाजी मस्तपैकी झालेली आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही वाढवायची असेल तर आणखी वाढवू शकता तुम्ही, पण वरी प्लेट ठेवायची आणि त्यात पाणी टाकूनच ग्रेव्ही वाढवायची. गरम पाणीच टाकायचं. गरम पाण्यामुळं ना चव जात नाही, गरम पाण्यामुळं चव येते. तर थंड पाणी जर टाकलात तुम्ही ना तर सगळी भाजीची चव जाते. तर त्यासाठी मस्तपैकी अशी वांग्याची भाजी पंधरा मिनटं आपण शिजवून घेऊ. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.